नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, मी पहिल्यांदाच व्लॉगिंगचं चॅनल चालू केलेलं आहे. याच्या अगोदर माझं एक चॅनल होतं, पण त्याच्यावरती मी कधी फेस वगैरे काही दाखवलेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर मी फक्त मायक्रमचे म्हणजे ज्या काही आपण वस्तू बनवतो, ऑल हँगिंग किंवा होम डेकोरच्या ज्या वस्तू असतात ना, त्याचेच मी शक्यतो सगळे व्हिडिओ टाकत होते. आणि ते अचानक डिलीट झालं, नक्की काय मला त्याचं कळालं नाही कारण. आणि मग तर मी म्हटलं चला आता आपण ब्लॉगिंगचं चालू करूया, म्हणजे त्याच्यातच आपण मायक्रमचंही सगळं शिकवू शकते आणि सगळंच काही करू शकते. तर त्याच्यासाठी मी हे नवीन चॅनल खोललेलं आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि सगळ्यांना शेअर देखील करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं की माझ्याकडून तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मायक्रमचे जे काही वस्तू तुम्ही बनवता, म्हणजे होम डेकोरेशनसाठी जे काही लागतं, तोरण, मिरर, झुंबर, त्यापेक्षा म्हणजे आता दिवाळी आली, दिवाळीसाठी आकाशकंदील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. बनवायला म्हणजे मी कशा बनवते ह्या देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आणि जर कोणाला शिकायचं असेल तर त्यांनासुद्धा शिकवलंसुद्धा जाईल. तर ह्या झाली माझी म्हणजे मी काय करते किंवा मी काय काम काय करते घरात बसून, तर हे झालं माझं काम. तर आता त्यानंतर तुम्हाला सांगते, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार माझं जे ब्लॉगिंगचं म्हणजेच दिवसभराचं जे डेली रुटीन आहे ते, आणि मी आणि माझं जे छोटा मुलगा आहे चार ते साडेचार वर्षाचा ते, तर आम्हा दोघांचं जे काही रुटीन आहे ते. आणि त्याच्यानंतर तसेच आम्ही पुण्यामध्ये राहतो ना, तर मग आता गावाकडं जाणार असेल तर तिकडचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलंच जाईल. पण पुण्यात इथं जिथं कुठं आम्ही राहतो आहे किंवा जिथं कुठं आम्ही फिरतो आहे तिकडचं जे काय असेल ना ते तुमच्यासोबत नक्की शेअर केलं जाईल. तर आपल्या चॅनलला काय करा, नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं सपोर्ट करा. मी एक हाऊसवाईफ आहे सगळ्या, आणि त्यामुळं थोडी थोडीशी माझी कॉन्फिडन्स वाढत जाईल. पहिल्यांदाच पहिलाच व्हिडिओ आहे म्हणल्यावर ना, आणि तो पण लाईव्ह म्हणजे फेस दाखवू नाही तर थोडंफार कॉन्फिडन्स येईपर्यंत थोडीशी सवय लागूस तोपर्यंत मला त्रास होईल. तर आता त्यानंतर हे बघा, आमचं पिल्लू आहे ना, इथं पिल्लू खेळत होतं. तर जेव्हापासून त्याला मी असं खेळणं आणले का नाही, तर तो त्याचाच दंग असतो. जरी टी व्ही असली ना तरी टी व्ही शक्यतो जास्त एवढी बघत नाही, पण जे हे खेळणं म्हणजे ॲक्टिव्हिटी किट आणले का नाही तेव्हापासून तो त्यात दंग असतो. आणि मूळ म्हणजे तो जास्त मोबाईल मागत नाही. आमच्याकडनं तो सगळ्यात जास्त मोबाईलसाठी हट्ट करायचा, म्हणून आम्ही त्याला खेळणं आणलेलं आहे. मग आता तो सतत त्या खेळण्यामध्ये दंग असतो. तुम्हीसुद्धा तुमची मुलं जर जास्त मोबाईल वगैरे मागत असतील ना तर तुम्हीसुद्धा असे नवनवीन प्रकारचे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीचे त्याला आणून देऊ शकता. म्हणजे मुलं मोबाईल तर बघतच नाहीत, पण ते जास्त असे खेळण्यात रमून जातात आणि शांत राहतात, जास्त हट्टी वगैरे बनत नाही. तर आता तुम्हाला सांगते त्या किटमध्ये काय काय आलेलं आहे साहित्य. किट आणलं होतं आम्ही, मला वाटतं त्याची किंमत आठशेच्या पुढं होती बहुतेक. तर त्या किटमध्ये बघा असे असे ह्या छोट्या छोट्या पट्ट्या आल्या आहेत आणि त्यामध्ये कलरनुसार लावायचं, म्हणजे कलरही कळतात कोणत्या कलरची कोणती पट्टी आहे. आणि दुसरी म्हणजे त्याच्यावरती ते जे छोटं ते लालवालं दिसते ना ते असं ठेवायचं, मग ते मुलं एक दोन म्हणत असं म्हणजे गिनती करत म्हणजे मोजत मोजत ते सुद्धा लावू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना कलरही कळतात. हे ही सगळ्यात गोष्ट चांगली आहे, कलर कळतात त्यानुसार हे या खेळण्यामुळे त्याची एक दोन म्हणण्याचे म्हणजे जास्त येत नसेल तरी ते हळूहळू का होईना आपण एकदा दोनदा शिकवलं तर ते त्याच्यामागं म्हणत म्हणत राहील. त्यामुळे एक दोन म्हणण्याची क्षमता पण त्याची म्हणजे लक्षात राह येते की म्हणजे अशा ह्याने की म्हणजे काय म्हणायचं त्याला, शाळेत जाऊन असं किंवा शिकवण्यापेक्षा जबरदस्ती शिकवण्यापेक्षा हे असं खेळण्याच्या नादातून ते शिकून पण जाते. त्याच्यानंतर हे बघा असे ए बी सी डीचे लेटर्स आलेले आहेत आणि ते एकदा आपण लाईनीनं लावून वगैरे दिली का ते व्यवस्थित असं लावलं जातं. त्याला सांगितलं ना इथं हे लावायचे, याच्यानंतर हे लावायचे, किंवा त्याच्यासमोर ए बी सी डीचा चार्ट ठेवला का ते बरोबर बघून लावतो. स्मॉल लेटरचे आहेत फक्त, बिगवाले लेटर नाही, कॅपिटलचे लेटरच नाही आले यामध्ये, काय माहिती या किटमध्ये स्मॉलचे फक्त आले. त्याच्यानंतर ना बटरफ्लाय आले, त्याच्यावर एक ते वीसपर्यंत असे पूर्ण अंक आहेत आणि ते व्यवस्थित असे ते पूर्ण दोरी काढून हे करायचे. म्हणजे जे सहा वर्षाची मुलं आहेत ना त्यांच्यासाठी म्हणजे ॲक्युरेट हे एकदम किट छान आहे. त्यामुळे त्यांना कसं ते पहिलीलाच, त्यांचं वय पहिलीच असतं किंवा पहिलीला पण जातात ते, आणि त्याच्यामुळे ते सगळे प्राणी पक्षी फ्रूट्स परत ना बॉडीचे पार्ट जे काही असते ते सगळं काही त्यांना म्हणजे वाचा येतं. आणि त्यानंतर ना जर मुलं जर अभ्यास करत नसतील किंवा त्या काय पाटी सतत सतत घेत नसतील तर सगळ्यात महत्त्वाचं पेन्सिल हरवायचं टेन्शन नाही किंवा काय नाही. इथं बांधून त्यांनी दिलेले आहे, म्हणजे हे आकार गिरवायसाठी दिलेले आहे. पाठीमागच्या बाजूंनी एक दोन आहे आणि पुढच्या बाजूने हे असे ए बी सी डी आहे. त्याच्यानंतर हे स्पेअर म्हणजे असे सेप आहे त्याचे, म्हणजे चौकोन, षटकोन, त्रिकोण. आणि त्याचे काय करायचे, जसं आपण कॅट खेळतो की नाही तसंच आहे, फक्त ज्याच्याकडं गोल म्हणजे चार तीन असे जे काही मुलं एकत्र खेळतील का नाही त्याच्यामध्ये कोणाकडं कोणतं गेलं आहे, म्हणजे गोल कोणाकडं आहे, षटकोन कोणाकडं आहे, चौकोन कोणाकडं आहे, त्रिकोण कोणाकडे आहे, असं खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीचं खूप सारं साहित्य होते. त्याच्यानंतर ना माझा ना इथं मी कुर्ती मागवली होती एक ऑनलाईन, तर ती कुर्ती आली होती, तर तुम्हाला म्हटलं ती दाखवावी. खूप छान अशी कुर्ती आहे, एक दोनशे एकोणनव्वदमध्ये भेटलेली आहे बघा मला, meeshoवरून आणलेली आहे. तर मग meeshoवरून मी बुक केली ती चार दिवसाच्या आत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा तिचा लुक आहे. आणि हे मी अंगात जे घातलेला ड्रेस आहे ना ते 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 पण मी meeshoवरूनच फॅब्रिक घेतलं होतं आणि ते स्टिच केलेलं आहे. तर कसं आलं आहे, मला जमलं आहे का नाही ड्रेस नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हे बघा हा ड्रेस मला खूप आवडला होता, मी परत परत बघत होते कसा दिसतोय मला कसा नाही, तर मला खूप आवडला होता. पण आता ह्याचा अल्टर करावं लागेल, अल्टर केल्यानंतर एकदा मी घातल्यानंतर तुम्हाला दाखवून कसा वाटतो कसा नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपला हा पहिलाच व्लॉग आहे, त्यामुळे थोडीफार चुका झाल्या असतील तरी समजून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय पुढं जाणं शक्य नाही, तर नक्कीच सपोर्ट करा. एक हाऊसवाईफ आहे मी, तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि शेअर करा आपल्या मैत्रिणींना वगैरे.
मला ना ख खरं सगळ्यात जास्त सांगायचं म्हणलं तर ह्या टॉपमध्ये जी खाली एम्ब्रॉयडरी वर्क केलं जात आहे ना ते खूप आवडलं होतं. त्याच्यामुळं मी म्हणजे meeshoवर मी ज्यावेळेस चेक करत होते ना तेव्हाच मला हा खूप आवडला होता. पण मला वाटलं होतं की कसा येतो आहे कसा नाही, एकदम हलक्या क्वालिटीत पण येतात ना कधी कधी meeshoवर, त्याच्यामुळे मग मी पण मला वाटलंच नाही की एवढा छानसुद्धा ड्रेस येतो कधी कधी meeshoवरनं. त्याच्यानंतर मी ही दुसरी साडीचं फॅब्रिक हे केलं होतं. मला ना माझ्या भावांच्या मुलींसाठी फ्रॉक शिवायच्या छान अशा अशा जास्त अंगाला न टोचणाऱ्या, आणि त्याच्यासाठी मी हे साडीचं फॅब्रिक ऑर्डर केलं होतं. आता मी ह्याच्या पण फ्रॉक वगैरे शिवल्यानंतर तुम्हाला दाखवेन. माझ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओ सगळे काही पाहायला मिळतील. त्याच्यासोबत ना हे व्हाईट कलरचं तुम्हाला जे दिसते ना ते ब्लाऊज पीस आलं होतं. त्याचा शक्यतो नाही कोण उपयोग करणार कारण थोडंसं हलकं वाटतंय ते. पण साडी साडीचं सांगाय सांगायचं म्हटलं तर ही साडी दोनशे सहा रुपयाला मला पडलेली आहे आणि खूप छान आहे याची क्वालिटी बरं का. थोडीशी लांबती वेल्वेट टाईप वाटते मला, जरा थोडी लांबती आहे. तर ह्याला अस्तर वगैरे लावल्यावर खूप छान होईल. तर माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.